मी आज जर्मनीतल्या त्या इंटरनॅशनल ठिकाणी जाणार होतो, जिथे एकोणीसशे बहात्तर साली olympics च्या स्पर्धा झाल्या होत्या आणि तिथं चांगला आणि अतिशय वाईट अशा दोन इतिहास घडले होते, जे तुम्हाला पुढे सांगणारच आहे. जर्मनीमध्ये रविवारी ड्युटी केल्यावर त्या दिवशीचं पेमेंट हे पंचवीस टक्के एक्स्ट्रा दिलं जाते. ड्युटी संपवून बाहेर पडलो ते डायरेक्ट आलो swimming पूलवरच की. अरॉन भाऊन सात युरोचं तिकीट काढलं, पण माझ्याकडे वेलपास असल्यामुळे मला काही तिकीट काढायला लागलं नाही. एंट्री केल्यावर सगळ्यात पहिल्यांदा चेंजिंग रूम्स आहेत, ज्याच्यामध्ये जवळपास आठशेच्या वर कबर्ड आहेत. कबर्डसाठी कार्ड युज करावं लागतंय आणि आपलं मटेरियल ठेवून कबर्ड लॉक केल्यावर किल्लीचा असा हातातला बँड करायचा, त्यामुळे किल्ली हरवण्याचा काही विषय नाही. आतमध्येच जावना आणि जिम सुद्धा आहे. तर जावना म्हणजे एक रूम असते, जिथं सत्तर ते शंभर डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असतं आणि बॉडीमधून घाम जाण्यासाठी हीट थेरपी दिली जाते. आणि याचा आणखी एक धक्कादायक विषय आहे, जो तुम्हाला मी सांगू नाही शकत. तर एकोणीसशे बहात्तरच्या ऑलिम्पिक स्पर्धेत अमेरिकेचा जलतरणपटू मार्क स्पिट्झ यानं आठ दिवसात सात गोल्ड मेडल जिंकले होते आणि नवीन वर्ल्ड रेकॉर्ड केले होते. पण दुःखद घटना अशी झाली होती की फिलिस्तीनच्या काही दहशतवाद्यांनी इस्रायलच्या अकरा खेळाडूंचं अपहरण केलं आणि त्यातील नऊ खेळाडूंना ठार मारलं आणि त्यानंतर काही दिवस ऑलिम्पिक स्पर्धा थांबवण्यात सुद्धा आली होती. कुठल्या जरी swimming पूलला गेला तरी गावाकडच्या नदीत आणि विहिरीत पोहण्यात जी मजा आहे ती इथं नाही. दोन हजार छत्तीसचं ऑलिम्पिक भारतात झालं तर त्यासाठी अशा प्रकारचा swimming पूल कोणत्या शहरात झाला पाहिजे, कमेंटमध्ये सांगायला लागते.